आज आपण विभागीय आयुक्त कार्यालयात निवेदन देण्यासाठी आला होता. काय काय विषय आहे?
आमचा हे विषय आहे जे सेंट्रल गव्हर्मेंटने महाराष्ट्र वक्फ ह्याच्या बाबतीत एक पोर्टल काढलेलं आहे. त्या पोर्टलवर महाराष्ट्राचे आणि पूर्ण हे आपल्या भारतामधील वक्फ जेवढी संस्था आहेत त्याची नोंदणी पोर्टलवर पोर्टल अपलोड करावं असं ते हे काढले होते. त्याच्या विरुद्ध आमचे मुस्लिमचे पर्सनल लॉ बोर्ड आणि विविध संघटना वगैरे आहे त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. तर सुप्रीम कोर्टाने त्याला हे स्टे दिलेलं नाही. स्टे न दिल्यामुळे ते पोर्टलवर ह्याचे वक्फ संस्थाची नोंदणी करणे गरजेचे आहे असे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणून आम्ही जे आहे ते पोर्टलवर जे वक्फ संस्था आहेत ते दाखल करण्याचं काम चालू आहे. पण त्याची जे तारीख दिलेली आहे त्यांनी 5/12/2025 तारीख दिलेली आहे. तर मराठवाड्यामध्ये जवळपास गॅजेटचे जे आहेत ते 10,000 वक्फ संस्था आहेत. मस्जिद, दर्गा, कब्रस्तान, ईदगाह, आशुरखाना, इमामबाडा असं 10,000 आहेत. आणि मराठवाडा सोडून महाराष्ट्रामध्ये इतर जे आहेत ते सुद्धा 10,000 आहेत. ते धर्मादाय आयुक्तमध्ये आहेत, ते इकडे ट्रान्सफर झालेले आहेत, ते 10,000 आहेत. आणि वक्फ मंडळमध्ये पुन्हा नवीन जे रजिस्ट्रेशन झालेले आहेत ते आहेत 5,000. असं महाराष्ट्रामध्ये अंदाजे 25,000 वक्फचे संस्था आहेत. ते करण्यासाठी खूप कालावधी लागणार आहे. तर हे जे वेळ दिलेले आहे ह्या कालावधीमध्ये हे काही पोर्टलवर पूर्ण हे होणं कंप्लीट होणार नाही, अपलोड होणार नाही. म्हणून अशी आम्ही मागणी केलेली आहे विभागीय आयुक्तमार्फत की पंतप्रधान साहेबांनी याच्यासाठी एक वर्षाचा वेळ वाढवून देऊन उमेद पोर्टलवर हे करण्याची तारीख 5/12/2026परंत वाढवून द्यावी अशी आमची एक मागणी केलेली आहे. शहरमध्ये वक्फ न्यायाधिकरण कोर्ट आहे. या कोर्टामध्ये 3 जजाची बेंच असते. एक बेंच रिकामी झालेली आहे, त्यामुळे त्यांना न्याय देण्यासाठी उशीर होत आहे. तर लोकांना सध्या न्याय मिळणं, लवकर मिळणं हे अतिमहत्त्वाचं आहे. अनेक इतके पेंडिंग पडलेले आहेत केसेस की केसेसची 15 वर्ष 20 वर्ष असं काय निकाल लागण्यासाठी वेळ लागत आहे. तर हे निकाल अजून लवकर लागावं, ती वेळेवर लागावं कमीत कमी. त्याच्यासाठी एक जे जजची बेंच हे रिकामी झालेली ते ताबडतोब भरण्यात यावी, ह्यासाठी आम्ही यांना एक निवेदन दिलेले. त्यानंतर आम्ही काटे पिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद या गावामध्ये मस्जिदची जागा आहे. त्या मस्जिदच्या जागेवर पुतळा बसवण्यात आलेला आहे. यासाठी आमचं हे चौथा मोर्चा आहे. चौथा मोर्चा काढून आम्ही निवेदन देत आहोत की ते पुतळा ताबडतोब काढून घेण्यात यावं. कारण नाही हे केलं तर आम्ही आता लोकशाही मार्गाने ह्याचे आंदोलन तीव्र करावं लागेल. कारण चार चार वेळेस बी आम्ही निवेदन देऊन त्याची जर दखल घेतली जात नसेल तर आंदोलन तीव्र केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून ते पुतळा जे आहे लवकरात लवकर गंगापूरच्या मस्जिदच्या जागेवर जे पुतळा बसवण्यात आलेला आहे ते ताबडतोब काढून घेण्यात यावं अशी आम्ही विनंती करून निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर अंबड आणि घनसावंगीमध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्या अतिवृष्टीचे अनुदान सरकारने पाठवलेले होते. तर हे अनुदान ते शेतकऱ्यांना न हे करता काही कर्मचाऱ्यांनी ते अनुदान घेतलेलं आहे. तर हे अनुदान ते जे जे लोकांनी कर्मचाऱ्यांनी घेतले आहे त्यांच्याकडून परत घेण्यात यावे आणि जे शिल्लक राहिले जे जे शेतकऱ्यांना द्यायचं ते त्यांना देण्यात यावं अशी एक आमची खूप दिवसापासूनची मागणी आहे. जोपर्यंत ही आम्ही हे मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही निवेदन देऊन तुम्हाला स्मरण करून देत राहू. त्यानंतर आम्ही जूनपासून आम्ही दुसरा तिसरा मोर्चा आहे की गोहत्या थांबवण्यात यावी, गोहत्या बंद करण्यात यावी ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि ते गोहत्येसाठी आमच्या महाराष्ट्रामध्ये मोठमोठे कत्तलखाने आहेत आणि देशासुद्धा मोठमोठे कत्तलखाने आहेत. तर हे कत्तलखाने बंद करण्यात यावी. जोपर्यंत बंद होणार नाहीत आम्ही तोपर्यंत हे सुद्धा प्रश्नाच्यासाठी निवेदन देत राहू. याचंसुद्धा निवेदन पंतप्रधान साहेबांना देण्याची विनंती केलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना जे अतिवृष्टी झाली याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांची शेती वाहून गेली, पिकं गेले, सगळं शेतकरी यावर्षी जे शेतामध्ये हे केलेलं आहे त्याला काहीच उत्पन्न आणि हे झालेलं नाही, ते तर संपूर्ण तोट्यामध्ये आहे. तर त्याला चांगल्या प्रकारे त्यांना हे मिळावं अशी हे एक मागणी आहे आमची. मी शेख खुर्रम अब्दुल रशीद साहेब.